परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी प्रणित सहज योग कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कार योग सोहळा सोळा जून रोजी लोणंद येथे होणार आहे. लोणंद शहरामध्ये सोळा जून रोजी सायंकाळी सात वाजता ज्ञानेश्वर पालखी सोहळा प्रांगणामध्ये परमपूज्य माताश्री निर्मला देवी सहज योग कुंडलिनी जागृती आत्मसाक्षात्कार सोहळा संपन्न होणार आहे.
माझं नाव सुभाष सानप.
या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेलं आहे.
आज मी लोणंद तालुका फलटण या ठिकाणी अ, सहजयोग प्रचार प्रसाराच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहे. आणि मुळात ह्या कार्यक्रमाचा जो फायदा आहे शाळेतल्या मुलांसाठी किंवा कॉलेजमधले जी मुलं जातात त्यांना अभ्यासामध्ये त्याचा खूप फायदा होतो. आपले मार्क्स कसे वाढतात म्हणजे अर्थातच आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. दुसरी गोष्ट अशी की मुलांमध्ये कुठल्याही प्रकारचे व्यसनं त्यांना लागू शकत नाही, कारण आपल्यामधली जी श ठाई शक्ती आहे ती जागृत होऊन माणसाला ती पूर्णपणे आयुष्यभर मार्गदर्शन करते आणि आपल्याकडनं सत्क चांगलं कार्य होतं. कृषीमध्ये पण याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या सहजयोगामध्ये पहिलं तुमचं शरीर शुद्ध होतं, अर्थात तुमच्यामध्ये जे काही आजार विकार असेल ते पूर्णपणे निघून जातं. म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी लोणा लोणंद या ठिकाणी कार्यक्रम आहे, बाजारतळ ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे संध्याकाळी साडेसहा वाजता रविवारी सर्व लोणंद ठिकाणावरील व पंचकृषीतील सर्व शेतकरी बंधू, सर्व व्यापारी वर्ग यांना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमाचा फायदा घ्यावा आणि हा सदर कार्यक्रम पूर्णपणे मोफत आहे. जय श्री माताजी.
मी मोहन शिंदे आपणा सर्वांना विनंती करतो की आज या महाराष्ट्र राज्यातून जे आमचे सहयोगी साधक आले आहेत ते परमपूज्य श्री माताजी श्री निर्मला देवी यांच्या या प कार्यक्रमासाठी निमंत्रण पत्रिका देण्यासाठी या महाराष्ट्रातून सर्वत्र या लोणंदमध्ये निमंत्रण पत्रक देत असून चौदा, पंधरा, सोळा या तीन दिवस आम्ही हे प्रचार प्रसार करत असून यामध्ये सोळा तारखेला संध्याकाळी रविवारी बाजारतळ लोणंद या ठिकाणी आत्मसाक्षात्कार जागृतीचा कार्यक्रम आयोजित केला असून आपण सर्व लोणंद लोणंद परिसरातील वाड्या वस्त्यावरील आसपासील गावातील सर्व लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेऊन हा कार्यक्रम विनामूल्य असा या लोणंदवासियांसाठी महाराष्ट्र राज्य सहयोग परिवाराने आयोजित केला असून या सर्वांनी आपण याचा लाभ घ्यावा. जय श्री माताजी.
लोणंदवरून दिलीप वाघमारे, उपसंपादक, लोणंद.